सततच्या दमदार पावसाने खरीप हंगामातील हाताला आलेले पीक नासत आहे. संपूर्ण वर्षभराचा खर्च भागवणारे पीक म्हणून सोयाबीनकडे पाहिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची पेरणी केली होती. कमी पावसासह अनेक अडचणीचा सामना करत शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने सोयाबीन जगवले. पण या सततच्या पावसाने शेतकऱ्याच्या स्वप्नावर पाणी फिरले असून उभे सोयाबीन सडून गेले आहे. वादळी वाऱ्याने सोयाबीनवरील तात ताडपत्री उडून गेल्याने सोयाबीन जागच्या जागी भिजून त्याला अक्षरशः कोंब फुटले आहेत. तर नदी नाले काठचे सोयाबीन पुरात वाहून गेल्याने शेतकऱ्याचे न भरून निघणारे नुकसान झाले असून आता शासनाच्या मदतीकडे शेतकऱ्याचे डोळे लागले आहेत.
गणेश मोरे, जिल्हा नांदेड, तालुका लोहा, गाव सोनखेड. आज काय बोलायचं, काय बोलायसारखं राहिले नाही. एवढं निशब्द आहे की शेतकऱ्याचे हाल एवढे झालेले आहेत तर काय बोलावं मला सुचत नाही. आज परिस्थिती अशी आहे, कुठलंही संकट येवो शेतकऱ्याच्या याच्यावर आघात होतो. आधी निसर्गानं साथ दिली, पाऊस समाधानकारक झाला, जसे जसे पिकं भरत होती तसं तसं वाटलं दिवाळी यावर्षी चांगली होणार, सगळं माता सगळं माती मोल झालं. कारण एवढा भयानक पाऊस झाला, एवढी अतिवृष्टी झाली महाराष्ट्रामध्ये, या चार दिवसामध्ये एवढं भयानक परिस्थिती झाली. या जे हाल आहे तर हे असं सोयाबीन झालेलं आहे. आता कशी दिवाळी साजरी करायची आम्ही, कसं लेकरायचं शिक्षण करायचं, कसं घर चालवायचं, ही परिस्थिती आहे. कारण कुठलाही जोडधंदा नाही, कुठलाही उद्योग नाही, आमचं जीवन हे पूर्ण शेतीवर असतंय. त्यामुळं या महाराष्ट्रातील सत्तेतल्या सरकारला आणि विरोधी बाकावरल्या पक्षाला आमची कळकळीची विनंती आहे, कुठलेही पंचनामे न करता महाराष्ट्राला सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत जाहीर करावी, ही कळकळीची विनंती आहे. कारण आता पंचनामा जरी केला तर शेतात काही बी राहिलं नाही, काही बी उरलं नाही, अक्षरशः पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. त्यामुळे या सरकारला पुन्हा एक बार विनंती आहे की तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा. ज्या ज्या वेळेस तुम्ही गेल्या वर्षी दोन हजार एकोणीसला तुम्ही सत्तेसाठी दौरे काढलेले होते, पण आज कुठलाही ना कृषीमंत्री बांधावर नाही, ना कुठला मंत्री बांधावर नाही, ना आमदार बांधावर नाहीत. ही परिस्थिती आज शेतकऱ्याची आहे. काय करावं, काय बोलायला सुचत नाही. हे निशब्द बोलणं झालेलं आहे. कारण पूर्ण ढिगच्या ढिगं, गंजीच्या गंजी वाहून गेलेले आहेत. सोयाबीनला भरपूर मोडं फुटलेले आहेत. ही आज अशी परिस्थिती आहे, काय दाखवायचं, काहीच उरलेलं नाही. त्यामुळं कसं आहे, या मायबाप सरकारला विनंती आहे आमची. कारण कसं आहे, आज हेक्टरी त्यावेळेस दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस सत्तेत येण्याच्या अगोदर ठाकरे सरकार म्हणत होतं शेतकऱ्याला पंचवीस हजार हेक्टरी मदत द्या, पण आज ठाकरे सरकार सत्तेमध्ये आहेत तर ठाकरे सरकारचा ठाकरे बा बाणा दाखवावा लागेल, ठाकरे सरकारला दाखवावं लागेल. पंचवीस हजार हेक्टरी मदतसुद्धा आज अपुरी आहे, पन्नास हजार हेक्टरी मदत द्यावं लागेल सरकारला. कारण कसं आहे, राष्ट्रवादीचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकार आहे आणि शिवसेनेचं सरकार आहे, तिघांचं मिळून बसलेलं सरकार आहे. गेल्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी भागामध्ये होती आणि सेना भाजप सत्तेमध्ये होती. त्यावेळेस अजेंडा होता या काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा मदत द्या म्हणून.
हेक्टरी अनुदान आज पन्नास हजार दिलं तरी कमी आहे, कारण काहीच उरलेलं नाही, कुठेही काय राहिलं नाही. कारण आम्ही माती मोल करून शेतामध्ये लावतो, कारण ही शेती शाश्वत राहिलेली नाही आज. कारण एवढा पैसा टाकून एकही रुपया उत्पन्न निघत नाही, त्यामुळं शेती तोट्याची झालेली आहे. आजपासून नाही, मागील कित्येक दिवसापासून या सरकारनं जे जे सत्तेवर बसलेले आहेत या माधुरचोदानं शेती हमेशा तोट्यामध्ये आणलेली आहे. कुठला हमी भाव नाही, कुठला भाव नाही. आज तूर नाही, आज व्यापाऱ्याजवळ तूर स्टॉक आहे तर आजचा भाव साडेनऊ हजार आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याजवळ तूर येईल त्यावेळेस हे भाव राहील काय, हा प्रश्न आहे. आज काय, आज चना आम्ही ज्यावेळेस विकला त्यावेळेस चना साडेतीन हजार तीन हजार गेला. आज चना मार्केटला घ्यायला गेलं रब्बी पेरणीसाठी तर आज चना सात हजार जातो. ज्यावेळेस शेतकऱ्याजवळ आहे त्यावेळेस भाव डाऊनमध्ये येतात आणि ज्यावेळेस व्यापाऱ्यावर जातो त्यावेळेस भाव चढामध्ये येतात. ही परिस्थिती आहे या महाराष्ट्रामधली. ही कुठली तरी अर्थव्यवस्था बदलावी लागेल. माझी या महाराष्ट्रातल्या तमाम पोराला विनंती आहे, शेतीच्या मागे लागू नका. शेती ही शाश्वत नाही. कोणतंही काम करा, मिस्त्री काम करा, गौंडी काम करा, कुठलंही काम करा, चपराशी व्हा, कुठं कोण्या दुकानावर व्हा, मात्र या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पोरांनी शेताच्या मागे लागू नका. कारण शेतीमध्ये पुरा घाम ओतून जरी टाकला तर शाश्वत शेती राहिलेली नाही. विनंती आहे महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम मायबाप तरुण वर्गाला, तमाम लेकरांना, कारण शेतीच्या मागे लागू नका. एवढे पैसे टाकून जर परिस्थिती अशी येत असेल तर काही नाही. त्यामुळं सरकारला एक बार परत एक बार विनंती करतो की सरकारनं, ठाकरे सरकारनं ठाकरे बाणा दाखवा. आदरणीय शरद पवार साहेब सत्तेमध्ये आहेत, त्यांनी कृषिमंत्रीपद भूषवलेलं आहे, त्यांना पूर्ण शेतकऱ्याची जाण आहे. कदाचित आज सोशल मीडियावर बातम्या त्यांच्या व्हायरल होत आहेत. उद्या ऐंशी वर्षाचा योद्धा मराठवाड्याच्या बांधावर, मात्र ज्या ज्या वेळेस साहेब मराठवाड्याच्या बांधावर येतात, मात्र साहेब यावेळेस कुठंच काही राहिलेलं नाही, पूर्ण निशब्द झालेलं आहे. मला बोल सुचत नाहीत, माझ्या तोंडातून शब्द निघत नाहीत. आज तुम्ही बांधावर जरी प्रत्यक्षात आलात तर तिथं तुम्हाला दाखवायसाठी काही उरलेलं नाही. त्यामुळं परत एक बार, कारण रिमोट कंट्रोल हे साहेबाच्या हातामध्ये आहे, तर साहेबाला परत एक बार विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याला केंद्रातून आणा किंवा राज्यात जी आहे जी मदत आहे ती शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत डिक्लेअर करा आणि महाराष्ट्रामध्ये सर सगळ्यात ओला दुष्काळ जाहीर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
आम्ही बारा माणसं आज बारा दहा बारा दिवसापासून आम्ही इथं काम करता. धन्याच्या वावरातलं सोयाबीन सगळं सत्यानाश झालं आणि मजुराला एक रुपया धन्याकडं असलं सोयाबीन झालं. उचलून टाकू काय? हा बघा, असं सोयाबीन झालं तर आम्ही कसं करायचं? असं असं सोयाबीन झालं, याच्यात काहीच नाही, सगळं मोड फुटून सगळा सत्यानाश झाला.
आणि मजुरालाही रुपये नाही आणि धन्यालाही रुपये नाही. मग मजुराला तरी काहीतरी द्यावं लागतंय.
पावसाने शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मी एक रस्त्याने जाता सोनखेडच्या बँकेत जात होतो, तर रस्त्याची मी कंडिशन पाहिली तर ते शेतकऱ्याचं सोयाबीनचं पीक आहे, हाताशी हातातोंडाशी आलेलं पीक याच्यामध्ये पूर्णतः कोमेजलेलं आहे. आणि ही एकच कंडिशन नाही, अशा असंख्य शेतकऱ्याच्या जवळजवळ सगळ्या शेतकऱ्याची हीच कंडिशन आहे. तरी शासनाला एक आमची एक विनंती आहे, तुम्ही जसं मतदान मागायला आमच्या घरोघर येतात ना, तसंच एक आमची एक इच्छा अशी आहे की शासनानं त्वरित पंचनामे न करता सरसगट सर्व शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई काय आहे, जे काय त्यांच्यानं घडत असेल किंवा शेतकऱ्याला एक आर्थिक मदत तुमच्याकडनं काय घडते तेवढी द्यावी, हीच आमच्या एक शेतकऱ्याची इच्छा आहे. जसं तुम्ही मतदान मागायचं ना, तसंच आम्हाला आता काहीतरी तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, ते तुम्ही आम्हाला त्वरित देण्यात यावी.